चला आपण
बघ ना माझ्या साईजचे प्लेन बघ.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो आज झालं मी रेडी, काहीशी अशी आणि चालले एका ठिकाणी. आता कुठे तुम्हाला पुढे कळेलच. सो चलो let's begin.
Head north, then make a U-turn.
आ
तो आला का माझ्या पप्पा?
अहो तो गाडीमध्ये बसतो सीटवर. हो येतो येतो, तू बस आधी. कुठे बसायचं तुला? ते बघ आता तिथे बसतो तो. बसायचं का आपण पण? येऊ?
पत्ता पत्ता
हो सांग. आला का? आले का सिग्नल्स? पाऊस आला का रे? पाऊस आला? पाऊस आला का हो? तर इकडे आम्हाला फर्स्ट कॉपी आहे का?
काय फर्स्ट कॉपी कुठे लिहिलेलं आहे?
मला नाही माहिती, मी विचारते तुला. असं चला बघू. याला घेणार खूपच जड आहे हा.
बरं आहे, बाकी पकड मग.
हो मी पकडते. घे बेटा. डॅडासोबत आता तुला काय बघायचं बघ, मम्मा सोबत बघते. ओके बेबी, कसं आहे? चांगले आहेत.
पण नेमकं आपल्याला तर शूजची गरज नाही.
हम्म पुढे बघून चल नाही.
फक्त पंधराशे रुपये.
हो ना. हे काय आहे पप्पा? पप्पा हे काय आहे?
अगं मॅट येते मॅट.
अशी
अगं ते त्याच्यावरची मॅट.
कशाची?
अच्छा चला या. हे बघ हंड्रेड रुपीजला टी शर्टवरून अव्यांसाठी घेऊ शकतो इथेच. हां
मोठं
अरे पण बघू ना, छोटे मिळतील ना, असं थोडंच मिळणार नाही, बघ ना.
पण कुठल्या कंपनीचं
अरे ठीक आहे ना, कपडे ठीक आहे ना.
अठरा ते चोवीस महिने.
मग आधी सगळं आधी अजून सगळं बघून यायचं का?
मग तुला तुम्ही अरे एक एक बघ, कुठे परत परत येते. जर काय
कसे वाटतं पप्पा बघा, हे बघा याला असं बटन्स पण आहेत. शं
उंचीला कमी वाटतो तो.
मला चप्पल हवी आहे, चप्पल असेल चांगली तर घेईल.
शंभर रुपयाला आहे. नाही बाकीचे पण आहेत ना. हां बाकीचे पण बघूयात ना.
हे हे उंचीला कमी वाटतो.
पप्पा
नाही हो, हे काय, पण याला शर्टची गरज आहे का?
मागून लाव.
शर्ट घ्यायचे की हे घ्यायचे ते बघ.
हे जमते होईल तो, त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे.
मोठे आहेत ना.
मोठा घेतलेला बरा. हे बघ, तिकडचे पॅन्ट दिसतात.
हे बघा पप्पा असे, मग हे असे बघा, हे मोठे आहेत बघा. हा मोठा वाटतं मला. हा बेब्स हे बघा,
लाव मागून. नाही तेवढाच आहे, तेवढाच.
झिरो टू सिक्स मंथ्स आहे यार. थांब मला विचारायला पाहिजे.
अगं किती लहान झाला तो.
हा येते.
अरे कळतच नाही, कळतच नाहीये मोठे कुठले छोटे कुठले, सगळ्यांनी उचकून पाचकून नेलेत.
नाही.
अहो थांबा ना बघू दे, मला कसं कळणार असं.
हा बघ,
हा हा ठीक आहे, पण हा जास्तच मोठा होईल ना. नाही
काय वाटतं काय?
छान आहे पण हा एवढा लांब.
ठीक आहे, साईज ओके ना? ह्याच्यातलं बघ,
हा बघ या, हा यातला बघ, हा बघा, हा मग छान आहे तसं बघायला गेलं.
हे पण स्लीवलेस आहे ते.
मग रात्रीच्या वेळेस घालायला बरं आहे ना. नाही किंवा पॅन्ट पण नाही वाटतं
हिवाळा येईल.
इथे तुम्हाला हिवाळ्याचे कपडे भेटणारच नाही, ते तर ऑनलाईनच मागवायला लागणार आहे.
याच्यावरचा पॅन्ट वाटतं. सेट आहे का काय विचारायला लागेल.
नाही नाही सेट नाही, तू काही घे शंभर रुपयाला इथे एक कपड शंभर रुपये असेल.
हो का, मग शर्टच घे,
दुसरं काय अजून एक
बरं असतं बाहेर घालायला. अजून एक घे ना, लॉंग स्लीव्ह मध्ये घे ना बेबी असे जरा बघ ना.
भे अरे तिची साईज भेटायला पाहिजे ना.
त्या साईडला बघ, हे मध्ये बघ बरं, माझा हात नाही जाते, मे बी तुझा गेला तर गेला. पण फक्त बॉटल घेता का हातामध्ये?
तो तिकडचा तो बघा, तो तो एखादा असतो.
कुठला हा वाला व्हाईट वाला?
नाही,
इथं कोणीच नाहीये का? कुठला का बेबी?
हे दोन ते तीन वर्षाचे आहेत.
मग दोन ते तीनच पाहिजे आपल्याला.
वर्षाचे अजून दीड वर्ष
बघा तिथं पण शोधा बरं, इथे दिसतंय का एखादं? ते वाले तेच तुम्ही हात लावते, स्लीवलेस आहे का?
स्लीवलेस आहे ते.
मग जाऊ दे बेबी, मग आता काय कुठेतरी असतील ना पुढे अजून, काय येतच थोडंच आहे.
इथेच आहे.
ठीक आहे आल्यावर बघू, हातात तर घ्या.
अरे बाई, हातात घेतला का उचलला का तो?
हा पप्पांनी उचलला ना. पप्पा कुठे ठेवला? हा एक आहे, छान आहे, हे एक ठेवलाय मी पॅन्ट.
असं नका करू. मी जर आपण थांबलोय ना तिथे एकदा उचलून घ्या, नाही तर सोडून द्या.
नाही नाही घ्यायचं ना.
कुठे? हा बाबा, हा इथं बघता, हा हात नाही पुरत.
हे मधली बघा ना, काय कुठली रे वर्षाची.
हा तो पण मस्त आहे रे. हा आणि हे पण आहे, छान आहे थंडीच्या हिशोबाने जरा. राहू दे, घे घरात वगैरे.
घरात.
पप्पा हा एक बघा, बघा बरं हा.
ते बघ, तुम्हाला पसंत घ्या, मला ते स्लीवलेस नाही आवडत.
अहो त्याला छान दिसतो तो पप्पा.
अहो तसं नाही, घरी असतो ना पप्पा रात्री.
घरामध्ये, घरातल्या घरात हो.
घ्या मग ते.
बरं दोन बस झाले बेबी आता.
ठीक आहे.
सँडल्स, सँडल्स आहेत तिकडे, सगळं एकच पॅटर्न आहे सँडल्स.
काय दिसतंय का रे तुला चांगलं? तुला चांगलं वाटतं तसं हात दाखव मला.
हे काय आहे? अच्छा हा पिलो कवर्स आहेत पप्पा.
बघ ना. हा भरपूर आहे घरात. हे बघ.
आहे हे आहे घरात.
पायपुसणे.
अजून ते खाली पडले एक दोन.
मग राहू द्या मग.
शुअर ना, कारण खूप चांगले दिसतात ते मला. हे बघा
सगळे तसेच आहे.
क्वालिटी चांगली आहे त्याची. चला मग हे चल, इथं मिक्स आहे काहीतरी. काय रे? हा अच्छा, एवढी मोठी कोण वापरतो बाबा एवढी मोठी? हे सगळे माणसांचं सेक्शन आहे इकडे.
अरे माणसं बायका सगळं मिक्स आहे. चल.
कुठून सुरुवात करायची?
हे बघ, इथे बघ, छोटं पोरांचं दुसरं.
हा छोट्या मुलांची बघू चल. अरे हळू चल ना, बघत जा. इथे पॅन्ट्स आहेत. अरे हा तर तुझा शर्ट आहे तसंच आहे गुच्चीचा, कपडे तसंच आहे. आई शपथ, कस काय गाड्या.
सातशे पन्नासला.
हा ना का पप्पा, याने लेवीसचा जो शर्ट घेतला होता तो तसाच याचा सेम सेम बघा ना, गुच्चीचा फॅब्रिक सेम आहे.
हं. थोडंफार फरक असेल.
अहो नाही नाही, इथं- हा इथं सगळे ब्रँडचेच येणार होते ऍक्च्युली, असं मेन्शन होतं.
हे बघ, हा अजून चांगला, हा कापड चांगला आहे माझ्यापेक्षा.
हे हम्म.
याच्यापेक्षा चांगलं आहे.
हे का दाखव कसं आहे हा स्टॉप, हे दाखव. तू घालणार आहे असं ओव्हर साईज?
मी फक्त बघतोय सध्या सगळं पटलं.
अच्छा
सॉरी, या या. काय पटलं पटलं तर तुमची साईज असायला पाहिजे.
हा ते पण आहे.
हे मोठे ते लहान मुलांचे नाही दिसत.
ठीक आहे ना, बघू. असे शॉर्ट्स वगैरे बघ ना, नाही तर असेल तर तुला.
शॉर्ट्स घेतो, ते शॉर्ट्स नाही घातले, बॉक्सर्स बॉक्सर आहे.
मग काय मग काय नाही असेल तर बघ म्हटलं.
शॉर्ट्स.
असे आपण ट्रिपला जातो तेव्हा तुझ्याकडे घालायला. हे बघ, हा एक आहे पुमाचा टी शर्ट.
साईज काय त्याची? डबल एक्सेल बघ.
ते याच्यामध्ये बेबी असं
स्मॉल साईज आहे बघ. युएस मध्ये बघायची.
मला नाही माहिती.
हे बघ, युएस मध्ये एस लिहिलेलं असतं. एस मध्ये स्मॉल.
अच्छा, मग राहू दे, मग बघू पुढे चल. मी ते त्या साईडला जाऊ का, त्या सेक्शनला?
बरं दिसतंय.
कोणता हा वाला बघ रे, तुझी साईज आहे का?
एक्सेल आहे.
अमीरीचा एक्सेल आहे, मग ठीक आहे ना, घे मग.
हा.
छान दिसतोय ओव्हर साईज. वरून हा घेऊन टाक मग, पण खूप मोठा आहे बरं का, ओव्हर साईज समजलं ना तुला? ते
पर्यंत तिथपर्यंत लावू.
हे काय इथपर्यंत आहे,
तेवढाच आहे रे.
एवढंच आहे का?
हम्म.
ठीक आहे, घे मग. ठेवला. अजून हा तो छान होता ऍक्च्युली बेबी. दे इकडे. हा कोणता आहे?
अंडर आर्मर. हा.
अरे सगळ्या ब्रँडचे येणार होते, त्याच्यासाठीच एक्झिबिशन आहे.
हे
हा हा राहू दे, तिथे गेल्यावर शेवटी सिलेक्ट करू काय ठेवायचे काय नाही बिल.
काय काय? दोन तीनच घ्यायच्यात आपल्याला, जास्त काही नाही घ्यायचं.
अरे ते सगळे आणि सगळे व्हाईटच काय घेतोय मग?
अरे ते चांगलं दिसलं. अंडर आर्मरची किती चांगली कंपनी आहे गाड्या.
माझी वन पीस चांगली निघून जाते ना लवकर लवकर. हा कलर बघ, नको ना?
घे घे. तुझ्या साईजचे कोणी नाही येते.
हम्म, काय माहिती निघून जातील चांगले चांगले का.
चला घे.
चल बाबा,
कोणत्या साईडला जायचं?
तिकडे चल, तुझी साईज बघूया तिकडे, तुझ्या गोष्टी बघूया तिकडे बघ.
नाही नाही तिकडे नाही ना, कुठे?
इथे बघ, तिकडे.
हा मग तिकडे जायचंय, चला बाप्पा.
हा ना, चेंज करून देतो.
मला तिकडे जायचं होतं जरा, प्लीज. हो हो जाऊ द्या, thank you. <laughs>
ह्या सेक्शनला ना मी लेडीज होतं म्हणून मी.
ह्या सेक्शनला लेडीज असल्यामुळे ना मग मी ते माझं स्वतःचं बघायला गेली आणि पप्पा ते दुसरीकडे बघत होते. तर मी एक दोन ड्रेसेस बघितले, पण प्रॉब्लेम असा होता ना की इथे इतकं खालवर होतं आणि ड्रेसेस पण आहे ना चांगल्या ब्रँडचे होते, बट खूप असे जुने जुने वाटत होते. त्याच्यामुळे मला काय घ्यायची इच्छा झाली नाही आहे, त्याच्यामुळे मी काय घेतली नाही आहे. पण मला असं वाटलं की तुम्हाला जवळून दाखवूयात की कसं आहेत, म्हणून म्हटलं चला हा एक ब्लूवाला मला थोडासा आवडला होता, पण अगेन साईज इश्यू होता. पण कारण काय होतं, जो ड्रेस आपल्याला आवडायचा ना त्याची साईज मिळायची नाही किंवा मग त्याची लेंथचा प्रॉब्लेम असायचा किंवा असं थोडंसं फॅब्रिक थोडंसं हे झालेलं असायचं, म्हणजे काहीतरी असं म्हणतो ना आपण डिफेक्ट वगैरे, तसं काहीसं झालेलं. तर खूप शोधून शोधून तुम्हाला इथे कपडे बघायला लागत होते. तर मला एक दोन आवडलेत, तो मी ते बघत होते. मी फक्त सिलेक्ट करून ठेवले, घ्यायचे की नाही हा नंतरचा डिसिजन होता. कारण जे ब्रँड जसे होते तसं म्हणजे चांगल्यापैकी चांगले चांगले ब्रँड होते, जसं ॲलन सोली म्हणा किंवा मग एच एम होतं आणि बाकीचे पण ली कोपर होतं, असे बरेचसे चांगले चांगले ब्रँड्स होते. असं नाही की खूप वाईट ब्रँड्स होते, बट अगेन फिट फिटिंगचा इश्यू, डिझाईन वगैरे एवढी खास नव्हते. मला तर मेन म्हणजे ना डिझाईन तर अजिबात आवडले नाही आहे आणि मेन म्हणजे दुसरे म्हणजे फॅब्रिक. आता ॲलन सोलीचं जे फॅब्रिक जसं बरं वाटलं, पण त्यांचं अगेन पॅटर्न म्हणा किंवा मग त्याचे डिझाईन वगैरे इतकं बेकार होतं ना, त्याच्यामुळं मी फक्त बघत होते आणि सोडत होते. तर ऑफिस वेअरसाठी पण बरेचसे होते आणि असे वन पीसेस वगैरे जास्त बघत होते मी ॲक्च्युली. तर वन पीसेस मला एक दोन आवडला, पण वरून पण बोलला बघ, पण मला अगेन त्याचा मला ना साईज एवढी आवडली नाही आणि फिनिशिंग पण एवढी खास काय अशी आवडली नाही आहे. तर मी मेन म्हणजे ना असे तुम्ही बघू शकता, आता हा एक पिंक जरा बरा वाटत होता, पण मला असं वाटत होतं की हा जरा जास्त शॉर्ट आहे. परत
कोणाचा
मला
चेकचा दुसरा नाही आहे का कलर वगैरे?
चांगला आहे ना तो.
ठीक आहे, राहू दे.
चल
तुला बघ तिथे आहे कलर.
बघ ना माझ्या साईजचे प्लेन बघ.
चला तिथे.
हे बघ इथेच आहेत सगळे. एक दोन नाही नाही हा नाही, हे बघ हाच होता ना. हा इथेच होता,
हो, हा आणि तो
हा होता. आणि पलीकडची लाईन आहे बघ.
कोणती
हे बघ तो तसं साईडचा.
प्लेन म्हणतोय ना तू?
हा म्हणजे घरीच घालायला.
घरी घालायला
ए बाई घरी घालायला म्हणजे इकडे तिकडे ग, म्हणजे म्हणजे कॅज्युअल आपण जातो ना इथे तिथे.
हे कलर नको आता, हा कलर खूप झाला. हे बघ, हा बघ. काय बेटा,
अंडर आर्मर सातशे पन्नास मानाने कसं पप्पा.
ते आपलं घेऊन जाईल.
हो बेटा, हा बघ, हा बघ बरं.
मीडियम साईजचं आहे पण.
बेब्स, हा एक्सेल डबल एक्सेल लागेल ना शर्ट?
हा नाही आहे ना.
अरे आहेत ना बाबा.
अरे बेटाला पाहिजे साईज शोध ना पटपट. हा एक कलर आहे बघ.
पकडा, दिसा घ्या.
अडिडास नाही, हा नको. माझी टिंगी खाली.
ह्या ह्या शर्टची
अरे ते काय होतं बऱ्याच वेळेस आहे ना, तुम्हाला साईज मिळते किंवा
घेऊन गेले असतील किंवा त्यांच्याकडे नसतील शिल्लक.
दिसतं का आम्ही? हा लोक घेऊन,
हा हा होईल का मला?
हा होईल बघ वरून वरतून टाक ना, टाक ना वरतून, एवढं काय त्याच्यामध्ये. यार तुमचे एवढे चांगले ब्रँड आहेत यार, मुलींचे काहीच नाही.
नाही,
होणार.
नाही मग नको घेऊ.
हे बघा, हा होईल.
हा वाला बघ. हा हा घे, हा घे घे तो घे,
चारशे पन्नास.
तो छान आहे.
तो पकडा पप्पा, पकडा.
अरे थांब रे, आता दोन दोन हात बदलेन म्हणजे.
हे बघा, काय वाटतं तुम्हाला? हा कॉटनचा
ठीक आहे, ठीक आहे, कॉटन
डबल एक्सेल आहे बघ.
घे. बघा ते.
ते लक्षात नाही येते पण इकडे ट्राय करून बघ.
दे इकडे ते बघू. बॅक करा उभा असा.
कुठे जायचं? कुठे गेले बाबां ते? कुठे गेले?
हा
तर काही थोडीशी शॉपिंग केली, जास्त काही असं केलं नाहीये. बट गाडीकडे आणतोय का? बसायला जाय आहे का? तर घेतले काही थोड्याफार गोष्टी, जास्त काही घेतलेलं नाही. मी तुमच्याशी नक्की शेअर करेल.
एक्झिबिशनमधून आहे ना ॲक्च्युली ब्रँड जे होते ना भरपूर होते आणि शूजमध्ये पण भरपूर ऑप्शन्स होते, चांगल्या ब्रँडचे होते. तर मला असं वाटलं तर फर्स्ट कॉपी वगैरे असेल, बट I don't know. आता आम्ही ते काही शूज वगैरे बघितले नाही जास्त, बट हां स्टार्टिंगला होते म्हणून म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करते. आणि टी शर्ट्स बेबीचे पण वेगवेगळ्या ब्रँडचे होते, तर मी त्यातली दोन वगैरे घेतलेले आहे. त्याच्यानंतर अवेश वरुणने पण एक दोन शर्ट घेतले चांगले, म्हणजे अमिरी, अडिडास, लेविस असे चांगले ब्रँड होते. प्लस ड्रेसेस पण मी तुम्हाला सांगितलं की Allen Solly, H and M, त्याच्यानंतर अजून दोन तीन ब्रँड्स होते, पण मला काही इतके ड्रेसेसमध्ये कलेक्शन आवडलं नाही, तर मग मी एकच ड्रेस घेतलेला आहे. ॲक्च्युली बॉम्बे पिसली वगैरे असे पण ब्रँड्स होते, तर एकच मी घेतलेला आहे. वरूनने दोन टी शर्ट, आव्याचे दोन टी शर्ट, बाकी दुसरं काही घेतलेलं नाही आहे. घेण्यासारखं भरपूर होतं, पण समहाऊ मला असं वाटलं की आता आलोच आहे तर एवढं घेऊन जाऊयात. बाकीचं जास्त काही घ्यायचं असं नव्हतं, पण बघण्यास असे म्हणजे खूप वेळ काढून जर गेला तर तिथं होतं असं. आणि ते काहीतरी तीन दिवसच होतं विकेंडच्या हिशोबाने. आता ते संपलं असेल मे बी, बट जवळ होतं आणि एक दिवस म्हटलं चला एक फेरफटका पण होईल आणि काय ते बघायला पण मिळेल, म्हणून त्या उद्देशाने गेलेलो. आणि स्वस्त पण होतं, असं नाही की खूप महाग होतं. म्हणजे आता मी काय करेल, त्याच्या ड्रेसचं मस्त एक हॉल बनवेल आणि छान तुमच्याशी शेअर करेल, बेबीचे पण, माझे पण आणि वरुणचे सुद्धा. मला ना ॲक्च्युली कलर खूप आवडले, मुलांच्या शर्ट्समध्ये कलर खूप होते. त्याच्यानंतर लेगिन्स होत्या, ट्रॅक पॅन्ट्स होत्या, जीन्स होत्या. मला स्कर्ट घ्यायचा होता एक जीन्सवाला डेनिममध्ये, पण ते तसे नव्हते, खूप शॉर्ट होते, मग ते काय मी घेतले नाही आहे. असे भरपूर ऑप्शन्स होते. सो चलो मी तुम्हाला छान तो पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतेच की त्याच्यामध्ये काय काय मी घेतलेलं आहे. आत्तासाठी एवढाच हा ब्लॉग मी इथे एंड करते आहे. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.